महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणूक उद्या संपन्न होतीये. महाराष्ट्रातील 288 जागांसाठी उद्या मतदान पार पडणार आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा प्रचार अनेक मुद्द्यांमुळे गाजला. दरम्यान महायुती सरकारनं आणलेली लाडकी बहीण योजना ही खऱ्या अर्थानं गेम चेंजर योजना ठरली. यावरून बरेच वादविवाद देखील झाले, परंतु ही योजना महिलांमध्ये चांगली चर्चेत राहिली. लाडकी बहीण योजनेचे पैसे 1500 रुपयेवरून वाढून 2100 रुपये करण्याचं आश्वासन महायुती सरकारनं दिलंय. शेतकऱ्यांची कर्जमाफी करून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या किसान सन्मान निधीत वाढ करून त्यांना 15,000 रुपये देखील देण्यात येणार आहेत. महाराष्ट्रातील युवकांसाठी 25 लाखाहून अधिक रोजगार निर्माण केले जाणार आहेत. युवकांना मासिक 10,000 मासिक विद्यावेतन देण्याचा देखील मानस आहे. तिथे मेट्रो, समृद्धी महामार्ग, कोस्टल रोड, विमानतळ हे प्रकल्प पूर्णत्वास नेले. आता 45,000 पेक्षा जास्त गावांमध्ये पांदन रस्त्यांचे जाळे विणून ग्रामीण भागांच्या विकासाला चालना देण्याचा भाजपचा निर्धार आहे. महाराष्ट्राला 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याचा देखील भाजपचा निर्धार असून या सर्व बाबी निश्चितपणे गेम चेंजर ठरणार आहेत. जनता याची दखल घेईल आणि निवडणुकीत भाजपला साथ देईल असा विश्वास व्यक्त केला जातोय.